सलमान खान मागची पंधरा वर्ष बॉक्स ऑफिस आणि बॉलिवूड रूल करणारा इंडियाचा मोठा सुपरस्टार. सुरुवातीला सूरज बडजात्या यांच्या फॅमिली ड्रामा सिनेमातून तो रोमॅन्टिक हिरो, आदर्शवादी मुलगा म्हणून प्रसिद्ध झाला. पुढे काही काळ अपयश त्याच्या पाठीवर वेताळासारखं चिटकून राहिलं. पण नंतर साऊथच्या प्रभुदेवानं वॉन्टेडमधून त्याला साऊथच्या ऍक्शनचा टच दिला आणि त्यानंतर सलमाननं सुलतान सिनेमापर्यंत बॉक्स ऑफिसवर सुपरहिट सिनेमांची रांग लावली. त्याच्या नावावर सिनेमा हिट झाले. वॉन्टेड नंतर दबंग, रेड्डी, दबंग टू, एक था टायगर, बजरंगी भाईजान, सुलतान असे एकापेक्षा एक सुपरहिट सिनेमातून त्यानं दाखवून दिलं की तो बॉलिवूड सिनेमाचा भाईजान का आहे. पण मागच्या चार पाच वर्षात सलमानच्या करिअरवर शनीची नजर पडली का त्याच्या घरचे वासे फिरले काही कळणं झाले. सलमान जो सिनेमा काढतोय त्याच्या पोस्टर ट्रेलरची हाईप होते, पण थिएटरात सिनेमा लागला की बेकार पडतोय. रेस थ्री, किसी का भाई किसी की जान, टायगर थ्री, भारत, राधे असे कितीतरी त्याचे सिनेमे थिएटरात गळपटले. आणि आता यात आणखी एक नाव ऍड झाले, ते म्हणजे सलमान भाईचा नुकताच रिलीज झालेला सिनेमा सिकंदरचं. दरवर्षी ईदच्या मुहूर्तावर न चुकता एक चित्रपट भेटीला आणणाऱ्या सलमाननं त्याच्या चाहत्यांसाठी मोठ्या थाटामाटात sikandar सिनेमा भेटीला आणला. पण लोकांनी त्याच्याकडे सपशेल तोंड फिरवलं. रिलीज नंतर तिसऱ्या दिवशी sikandar बॉक्स ऑफिसवर डिझास्टर ठरला. सिकंदरनं अपेक्षेपेक्षा खूपच कमी कमाई केली असून सलमानच्या करिअरमध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या चित्रपटाचे शो थिएटरमधून हटवले जात आहेत. एकीकडे दुसऱ्या सुपरस्टारचे सिनेमे पंच्याहत्तर शंभर कोटींची ओपनिंग करत असताना सिकंदरनं पहिल्या दिवशी सव्वीस कोटी, दुसऱ्या दिवशी एकोणतीस कोटी आणि तिसऱ्या दिवशी फक्त एकोणीस पूर्णांक पाच कोटींची कमाई केली. त्यामुळं अभिनेता सलमान खानचा स्टारडम कमी झालाय का असा प्रश्न पडू लागलाय. आता सलमान खान बॉक्स ऑफिसचा sikandar का ठरला नाही, सलमानचे ग्रह का फिरलेत, त्याची पाच कारणं आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला Vishaych Bhari. मंडळी, भाईजानच्या sikandar या सिनेमा आधी किसी का भाई किसी की जान हा सिनेमा गेल्या वर्षी ईदच्या मुहूर्तावर रिलीज झाला होता. सिकंदरची कमाई ही किसी का भाई किसी की जान यापेक्षा बरीच म्हणावी लागेल, पण एकूणच सलमान खानच्या नवीन चित्रपटांना प्रेक्षक पाठ फिरवत असल्याचं दिसून येत आहे. मंडळी, नाईन्टीज मध्ये अख्ख्या बॉलिवूडमध्ये तीन खानपैकी सलमान खानचं मजबूत फॅन फॉलोईंग होतं. पण टायगर जिंदा है नंतर सलमानचा चाहता वर्ग कमी होताना दिसला. त्याची काही कारणं आहेत, कोणती आणि काय ती बघूयात. नंबर एक, ऍक्शन हिरोच्या पर्सनॅलिटीला जाणारा सलमान खानचा लुक आता संपत चाललाय. म्हणजे वॉन्टेड किंवा दबंगमध्ये जो सलमान ऍक्शन करताना दिसला होता तो आता स्क्रीनवर दिसत नाही. उगाच तोंडावर पडलेल्या सुरकुत्या ओढून ताणून विलनला मारणारा सलमान ऍक्शन हिरो कमी, मालकाकडे पगार मागणारा हतबल कर्मचारी जास्त वाटतो. दोन हजार दहा ते दोन हजार सतरा हा काळ त्याच्यासाठी जाम लकी ठरला. पुढे दोन हजार सतरा साली सलमानच्या ट्यूबलाईटमुळे त्याच्या करिअरला ग्रहण लागलं होतं, पण ते ग्रहण फार काळ राहिलं नाही, कारण त्याच वर्षी आलेल्या टायगर जिंदा है या सिनेमानं थिएटरमध्ये प्रचंड गर्दी केली. त्यावेळी या चित्रपटानं जवळजवळ तीनशे चाळीस कोटींची कमाई केली. टायगर जिंदा हैच्या पूर्वी दोन हजार सोळामध्ये सुलतान, दोन हजार पंधरामध्ये बजरंगी भाईजान या चित्रपटांनीही तीनशे कोटी रुपयांचा निव्वळ कलेक्शनचा टप्पा ओलांडला होता.
त्यामुळे सलमान खान अजूनही तीनशे कोटींपेक्षा जास्त कमाई करणारे चित्रपट देणारा टॉप स्टार आहे असं म्हटलं जातं. तीनशे कोटींच्या क्लबची सुरुवात ही आमिर खानच्या पीकेनं दोन हजार चौदा मध्ये केली होती, पण फक्त तीन वर्षात सलमान त्यात अव्वल ठरला. तर शाहरुखनं तोपर्यंत या क्लबमध्ये एंट्री केली नव्हती. ही फेज सलमानच्या सुपरस्टारडमचा हायेस्ट पॉईंट होता, पण त्यानंतर उतरती कळा सुरू झाली. दोन हजार सतरा नंतर सलमान बहुतेकदा त्याच्या जुन्या चित्रपटांच्या सिक्वेलमध्ये दिसला. टायगर जिंदा है हा त्याचाच एक सिक्वेल होता. त्यानंतर तो दबंग थ्री, रेस थ्री आणि टायगर थ्री मध्ये दिसला. त्याचा नवीन चित्रपट राधे सुद्धा दोन हजार नऊच्या ब्लॉकबस्टर वॉन्टेडच्या चित्रपटावर आधारित आहे. त्यामुळे या काळात नवी कोणती गोष्ट सलमान घेऊन आलाच नाही, त्यामुळे प्रेक्षकांनी पाठ फिरवल्याचं सांगितलं जात आहे. नंबर दोन, सलमानच्या एकसूत्री भूमिकांमुळे त्याच्या नव्या फ्रेश चित्रपटांचेही तेच हाल झाले. साऊथमध्ये महेश बाबू आणि हिंदीत सलमान तोंडावरची माशी उठू देणार नाहीत इतकी खतरनाक ऍक्टिंग करतात. सलमान खानच्या भारत, किसी का भाई किसी की जान आणि sikandar या तिन्ही चित्रपटांमध्ये काहीच वेगळेपण जाणवत नाही. म्हणजे अगदी सुरुवातीपासून सलमान खान सुपरमॅन सारखा असला पाहिजे अशा दृष्टीनं त्याला डिरेक्ट केलं जातं. त्यात थोडी लव्ह स्टोरी असली पाहिजे, काही ठिकाणी देशभक्ती, समाजसेवा असायला हवी. या व्यतिरिक्त एक तरी गाणं असं असायला हवं ज्यात तो स्वतः नाचतो तर आणि तरच तो सिनेमा हिट ठरतो, असा ग्रह तयार करून त्याच्यासाठी सिनेमे डिझाईन केले जातात. पण बदलत्या काळानुसार प्रेक्षकांची टेस्टही बदलत चालली आहे. लोकांना नवीन काहीतरी हवंय, तेच तेच पाहून लोक कंटाळलेले असतात आणि त्यामुळेच कदाचित दोन हजार सतरा नंतर सलमानचा एकही चित्रपट तीनशे कोटी रुपये कमवू शकला नाही. खरं तर गेल्या आठ वर्षात त्याचा सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट टायगर थ्री आहे, ज्यानं दोनशे पंच्याऐंशी कोटी कमावलेत. दोन हजार सतरा पासून त्याच्या कोणत्याही चित्रपटातील प्रमुख पात्र बजरंगी भाईजानमधील बजरंगी, दबंगमधील चुलबुल पांडे, किकमधील डेव्हिल आणि वॉन्टेडमधील राधे इतकं लोकप्रिय झालेलं नाही. खरं तर आता प्रत्येक चित्रपटात सलमान स्वतःच्याच एका रूपात दिसतो, त्यामुळे कदाचित कोणतं वेगळेपण दिसत नाही. नंबर तीन, ओव्हर एक्सपोजरचा बळी. एकीकडे सलमान पडद्यावर सारख्याच भूमिकांमध्ये दिसू लागला, दुसरीकडे तो इतर स्टार्सच्या चित्रपटांमध्ये त्याच्या स्वतःच्या जुन्या लोकप्रिय पात्रांमध्ये कॅमिओ करताना दिसतो. दोन हजार सतरा पासून सलमाननं मुख्य नायक म्हणून आठ चित्रपट केलेत, तर दहा चित्रपटांमध्ये कॅमिओ करताना दिसलेला आहे. त्याचा मेहुणा आयुष शर्माच्या अंतिम चित्रपटात सुद्धा तो सपोर्टिंग रोलमध्ये दिसला होता. पण यात सलमानचा करिश्मा हिरोपेक्षा कमी नव्हता. आता अंतिम सलमानच्या स्वतःच्या चित्रपटांमध्ये गणला जावा की कॅमिओमध्ये याच्यावर एक वेगळा विषय होईल. असो, मराठीत लय भारीमध्ये केलेल्या कॅमिओ नंतर कदाचित त्याच्या कॅमिओचा सूर गवसला असावा. रॉ एजंट युनिव्हर्सच्या प्रमोशनसाठीही पठाणमध्ये डायरेक्टरनं मुद्दाम त्याला घुसडला होता. त्या भूमिकाही त्याच्यासाठी अडचणीच्या मानल्या जात आहेत. त्यानंतर नंबर चार, ते म्हणजे रखडलेले नवनवीन प्रोजेक्ट. एकीकडे सलमानच्या कामात एक सुरीपणा दिसून येतोय, तो नेहमी एकाच प्रकारच्या सादरीकरणात आणि व्यक्तिरेखेत दिसतो. दुसरीकडे त्याचे ज्या प्रोजेक्ट्समध्ये तो वेगवेगळ्या पद्धतीने दिसण्याची अपेक्षा होती ते सुरू झालेले नाहीयेत. करण जोहरच्या the bull या चित्रपटात सलमान एका लष्करी अधिकाऱ्याची भूमिका साकारणार होता, तो तीस वर्षांनी संजय लीला भन्सालींसोबत काम करणार होता आणि इन्शाल्लाह या रोमॅन्टिक कथा असलेल्या चित्रपटातही दिसणार होता. पण हे सारे चित्रपट अजूनही रखडलेले आहेत. दुसरीकडे साजिद नाडियाडवाला बऱ्याच काळापासून सलमानसोबत किक टू बद्दल बोलत आहेत, पण चित्रपट अजून सुरूही झालेला नाहीये. अशा वेळी सलमान खानला त्याच्या प्रेक्षकांशी जोडून ठेवण्यासाठी नवीन काही मिळत नाहीये आणि जे मिळतंय त्याचा चावून चावून चोथा झालेला आहे. आता नंबर पाच, लॉकडाऊन पूर्वी शाहरुख खानचीही बॉक्स ऑफिसवर वाईट अवस्था होती. त्याच्या दमदार पुनरागमनाचं कारण म्हणजे त्याचा पूर्णपणे वेगळा अवतार जो पठाण आणि जवानमध्ये सलग दिसला. त्याचप्रमाणे ॲनिमलच्या यशाचं कारण म्हणजे लोकांना स्टोरीत इंटरेस्ट निर्माण झाला आणि रणबीरनं चित्रपटात त्याच्या नेहमीच्या पात्रांपेक्षा खूप वेगळी भूमिका साकारली. पण सलमान त्याच्या चालण्यात, बोलण्यात आणि अभिनयात त्याच पद्धतीचा उपयोग करतो. sikandar पाहतानाही लोकांचं असंच मत आहे की यातही सलमान खाननं नवीन काही केलं नाही. त्याची ऍक्टिंग फार नॉर्मल वाटते, डायलॉग इंटरेस्टिंग नाहीयेत, तो प्रत्येक संवाद त्याच पद्धतीने सादर करतो. sikandar हा त्या वर्षातील बहुप्रतीक्षित चित्रपट होता. सिकंदरची लोकप्रियता पाहून असं वाटत होतं की हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरील सर्व रेकॉर्ड तोडेल, पण थिएटरमध्ये आल्यानंतर तो प्रेक्षकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकला नाहीये. सध्याच्या घडीला सिकंदरला शंभर कोटींचा टप्पा गाठणे अशक्य झालंय. sikandar रिलीज होण्यापूर्वी छावाचा रेकॉर्ड मोडणार अशा चर्चा रंगल्या होत्या, पण sikandar बॉक्स ऑफिसवर एवढा जोरात आपटलाय की दिवसेंदिवस त्याच्या कमाईत कमालीची घट होताना दिसते. आणि म्हणूनच निदान आता तरी सलमान खाननं त्याची तीच शैली थांबवून नवीन काहीतरी घेऊन यावं. महत्वाचं म्हणजे किमान आता तरी कॅमिओ पासून दूर राहावं तर आणि तरच भाईजानची क्रेज कायम दिसेल. दुसऱ्या बाजूला लॉरेन्स बिश्नोई प्रकरणानं चिंतेत असलेल्या सलमानचा चिंताग्रस्त चेहरा बदलून सलमान स्क्रीनवर आला तर त्याची क्रेज पुन्हा निर्माण व्हायला वेळ लागणार नाही. बाकी भाईनं कुणाबद्दल कमिटमेंट करून त्याचा बाजार उठवण्याची प्रक्रिया बंद करून इंडस्ट्रीत आपलेच हितशत्रू निर्माण करणं कमी केलं पाहिजे. आता भाईचे ग्रह फिरलेत का याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या विशेष भारी एफ बी या पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.